महिला सहकारी बँकेबद्दल ऐकलंस तू? ही बँक फक्त महिलांसाठी काम करते.
फक्त महिलांसाठी?
होय, आहे ना कमाल? ही बँक सुरू सुद्धा महिलांनीच केली आणि ही बँक महिलांसाठीच काम करते.
हे तर मला माहितीच नव्हतं.
मग ऐक, महिला सहकारी बँक ही ग्रामीण भारतातील महिलांकडून महिलांसाठीच चालवली जाणारी अशी पहिली बँक आहे. कष्टकरी महिलेला सुद्धा कमीत कमी रकमेत सुद्धा बचत करता यावी यासाठी या बँकेची स्थापना करण्यात आली. महिलांमध्ये कॉन्फिडन्स जागा करणे, त्यांना स्वावलंबी करणे हा या बँकेच्या स्थापनेमागचा मुख्य हेतू आहे आणि त्यामुळेच ही बँक बँकिंग व्यतिरिक्त महिलांना प्रोफेशनल स्किल्स डेव्हलप करण्यात सुद्धा मदत करते. महिला सहकारी बँकेच्या एकूण आठ शाखा आहेत. या आठ शाखांमधून दोन लाखांहून अधिक खाती उघडण्यात आली आहेत आणि या खात्यांमध्ये सत्त्याण्णव कोटीहूनही जास्त रक्कम डिपॉझिट करण्यात आली. ही बँक घरपोच बँकिंग सेवा, इलेक्ट्रॉनिक पासबुक, लहान उद्योगांसाठी कर्ज, ग्राहक सेवा आणि विमा योजना यांसारख्या अनेक सेवा पुरवते. या सेवांबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही या बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटला नक्की भेट द्या आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी महामनी सोशलला फॉलो करा.